जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता आज आषाढ महिन्यामध्ये येत आहे तर ते देवशयनी एकादशी, ज्याला आषाढ महिन्यामध्ये येते आणि आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला येते, ती भगवान श्री विष्णूंच्या समर्पित असते. कारण आपण भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या दिवशी आणि आपण या दिवशी भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात असे म्हणले जाते की ह्या त्यापासून चातुर्मासला सुरुवात होते. त्यामुळे त्या यापुढील चार महिने हे आपले चातुर्मासाचे असतात. तर त्यावेळेस आपल्याला कुठलेही शुभ कार्य होत नाहीत, घरात मंगल कार्य होत नाही, कारण आपल्या घरामध्ये गृहप्रवेश, लग्न वगैरे असं कुठलेच कार्य नसतात. त्यामुळे हे चातुर्मास आपल्याला या यापासून चालू होतो, म्हणजे देवशयनी एकादशीपासून चालू होतो. देवशयनी ही एकादशी म्हणजे सर्व आषाढाची मोठी एकादशी असते. देवशयनी एकादशीच म्हणजे आषाढ महिन्यातली एकादशी. हा दिवस भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रामध्ये प्रवेश करतात. या क्षणापासून पुढील चार महिन्यासाठी विश्वाची जबाबदारी इतर देवांवर सोपवण्यात येते. म्हणून हा पवित्र दिवस चातुर्मासाची सुरुवात देखील दर्शवतो. बघा, या महत्त्वाचा काळ आहे. तर या दरम्यान विवाह, गृहप्रवेश समारंभ, भूमिपूजन हे शुभ कार्य टाळली जातात. तर बघा, आजच्या या देवशयनी एकादशीला आपल्याला क कोणती विधी करायची आहे, म्हणजे त्या दिवशी खूप छान पूजा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची आहे. विठ्ठल म्हणजे आपले विष्णूंचीच पूजा असते, म्हणजे विष्णूचेच रूप आहेत, तर त्यामुळे विष्णूंची पूजा केली जाते. त्या दिवशी आपल्याला सकाळी उठून स्नान करायचं आहे. आपण सगळं घर स्वच्छ करून आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्याला वि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे छान. आणि त्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायला विसरायचं नाही आहे. त्या दिवशी जेवढी जास्त होईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला दानधर्मही करायचा आहे. जर तुमच्याजवळ मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपल्याला विठ्ठलाची पूजाही केली तरी चालेल. त्या आपण आपण पूजा करून अभिषेक करायचा आहे, प्रसाद वाटायचा आहे. तर त्या दिवशी आपल्याला उपवासही असतो. बघा, आपल्याला त्या दिवशी आषाढी एकादशी आहे, तर त्या दिवशी आपण नक्कीच उपवास करतो. बघा, उपवास करायचा म्हणजे काय, तर आपण कोणी कोणी तर सकाळी उपवास करतं आणि रात्री जेवण करतं, तर असं बिलकुल करू नका. कारण देवशयनी एकादशी ही संपूर्ण उपवास असतो दिवसभराचा, त्याच्यामुळे कोणीही तसं करू नका. कारण त्या दिवशी देव पूर्ण उपवास म्हणजे फराळ फलाहार घेतला जातो. तर त्या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थ खायचे नाही आहेत. म्हणजे बघा, त्या दिवशी आपल्याला लसूण, कांदा, भात खायचा नाही आहे. म्हणजे कोणते असे फक्त फलाहार घ्यायचा आहे. तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकतो, भगरीचा भात खाऊ शकतो, तुम्ही फलाहार घेऊनही तुम्ही उपवास करू शकतो. त्या दिवशी पूर्ण दिवस तुम्ही उपवास के करायचा आहे.
तर बघा, कोणी कोणी आदल्या दिवशी बघा मांसाहार करतं, म्हणजे शनिवारी, आता रविवारी देवशयनी एकादशी आहे तर आदल्या दिवशी शनिवारी, तर शनिवारी बिलकुल तुम्ही तसं हे करू नका काहीच, म्हणजे मांसाहार करतात त्यांना वाटतं की रविवारी आता येत आहे तर मग आदल्या दिवशी करायचं का, तर नाही, मांसाहार बिलकुल करायचा नाही, आदल्या दिवशी पण करायचा नाही आहे. त्या दिवशी आपल्याला त्या म्हणजे पूजेची तयारी छान करायची आहे आणि जास्तीत जास्त सेवा करायची आहे त्या दिवशी. बघा आपल्याला त्या दिवशी तर तुम्हाला तुळशीची पूजा बघा, तुळशीलाही उपवास असतो, म्हणजे प्रत्येक एकादशीला आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं, दे तुळशीला स्पर्शही करायचा नसतो. तर तुम्ही तुळशीचे पानं आदल्या दिवशी तोडून ठेवा आणि तोडायच्या आधी तुळशीला प्रार्थना करा की देवीला, आणि नंतर मग ते तुळशीचे पानं तोडून ठेवा. पण त्या दिवशी एकादशी दिवशी बिलकुलही तुळशीचे पानं तोडू नका, त्याच्या आदल्या दिवशी तोडा, पण त्या दिवशी नका तोडू, कारण लक्ष्मीप्रिय असते ते, म्हणजे विष्णुप्रिय आहे, तेही पण उपवास करत असते तुळशी माता, त्यामुळे त्याची पानं तोडू नका आणि त्या दिवशी ही चूक बिलकुल करू नका. बघा, देवशयनी एकादशीपासून आपल्याला चातुर्मास सुरुवात होते. तर चातुर्मासात काय करावे, तर बघा, भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा करा, एकादशीचे व्रत करा, सात्विक अन्न खा, मांसाहार पदार्थ कांदा लसूण टाळा, ध्यानधारणा करा, प्रार्थना करा, आध्यात्मिक वाचनाचा व्यस्त राहावा. बघा, त्या दिवशी आपल्याला खोटेपणा, क्रोध आणि आळस बिलकुल करायचा नाही आहे. त्या दिवशी कुणाला कुणाला वाईट वाटेल अशी काही बोलू नका, कुणाला भांडण करू नका. त्या दिवशी म्हणजे खोटेपणा बिलकुल करू नका. त्या दिवशी खूप छान से फक्त सेवा करा, कारण देवशयनी एकादशी ही केवळ भगवान विष्णूंच्या विश्रांतीचे प्रतीक नाही, तर वैयक्तिक विराम, आत्मशक्ती आत्मशिस्तीचे, आत्मपरीक्षणाची, आध्यात्मिक उन्नतीची संधी देखील आहे. त्यामुळे या चातुर्मासा तत्वाचे पालन करून जीवनातील शांती, शिस्त आणि देवी क्र आपल्यावर देवी कृपा आणता येईल एवढे प्रयत्न करा. आणि या जर तुम्हाला या तुमच्या प्रयत्नांना यश आणि शाश्वत सुस्वाद हवा असेल तर या पवित्र चार महिन्याच्या कालावधीत आध्यात्मिक मार्गदर्शन आणि या तत्वाचे पालन नक्कीच करा. बघा, त्या दिवशी आपल्याला खूप छान सेवा करायची आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि खूप सुंदर जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, नुसतं विठ्ठल विठ्ठल जरी म्हटलं तरी किती समाधान वाटतं आणि किती छान वाटतं आपल्याला. तर बघा, त्या दिवशी खरंच छान सेवा करा. बघा, एकादशी म्हणजे काय, तर बघा, एकादशी म्हणजे आहार, विचार आणि व्यवहार यावर संयम ठेवून आत्मशुद्धीचा मार्ग. हे फक्त उपवासाचा नव्हे तर स्वतःला तपासण्याचा, सुधारण्याचा आणि प्रभूचरणी समर्पण करण्याचं एक साधन असतं. म्हणजे बघा, त्याचं धार्मिक महत्त्व खूप आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये.
बघा, एकादशी म्हणजे प्रभू विष्णूंची भक्तिपूर्वक उपासना करण्याचा पवित्र दिवस म्हणजे तो एकादशी, देवशयनी एकादशी असते. या दिवशी उपवास, नामस्मरण, जप, तप, व्रत, सत्कर्म केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. आषाढी एकादशी ही पंढरपूरच्या विठोबा भक्तांसाठी सर्वात महत्त्वाची एका महत्त्वाची एकादशी असते. त्यामुळे पंढरपूरच्या वारीतून बघा भक्ती, श्रम, विश्वास आणि दर्शन घडतं. बघा स इतकं सुंदर वातावरण आणि सुखाळ असतो पंढरपुरामध्ये. जे आता वारकरी तिथे पोहोचतात त्या दिवशी त्यांनी चंद्रभागेत स्नान करून आपले दर्शन घेतात, आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेतात, त्यांचं मन भरून त्यांना पाहतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. तर खरंच खूप छान सुखावा असतो त्या दिवशी. आणि बघा, एकादशीला खरंच नक्कीच आपण हे छान एकादशी करा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी मनोभावे पूजा केल्यावर तुमचे पूर्ण तुम्हाला कृपा आपल्या पांडुरंगाची आपल्या सदैव राहील आणि तुमच्या कुटुंबावरही तुमचे सर्व आशीर्वाद लाभेल. आणि ही व्रत नक्की सगळ्यांनी करायचं आहे. तर हे व्रत तुम्ही कोणीही करू शकता. बघा, जर तुम्हाला कोणाला मेडिकल इश्यू असेल, म्हणजे एडी मेडिकलचा औषध वगैरे घ्यायचा असेल, कोणी गरोदर असेल, ज्यांना कोणाला शक्य नसेल तर उपवास नाही केला तरी चालतं. फक्त आपण सेवा जरी केली तरी नामस्मरण केलं विष्णूंचं, विष्णू सहस्त्रनाम, विष्णूंचे स्तोत्र, आपण देवांची सेवा केली तरी चालतं. फक्त उपवास नाही केला तरी त्यांनी चालतं.
devshayani एकादशी ही पाच जुलैला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला सुरू होऊन सहा जुलैला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे. तर त्या दिवशी आपल्याला सहा जुलैच्या दिवशीच आपल्याला उपवास करायचा आहे, त्या दिवशीच व्रत करायचं आहे. आणि हे व्रत करताना आपण त्यासोबत नामस्मरण, जप, अभिषेक, छान विष्णूंची जितकी जास्तीत जास्त असेल तेवढी सेवा करा. आणि खरंच आपल्या मनोभावे सेवा केल्याने याचं तुम्हाला पुण्यफळ मिळतं, आपल्याला पापापासून मुक्तता मिळते या एकादशीच्या व्रतामुळे. तर हे व्रत तुम्ही नक्कीच करा आणि तुम्हाला खरंच खूप शुभेच्छा देवशयनी एकादशीला. आणि ते देवशयनी एकादशीला तुम्ही दा अन्नदान नक्कीच करा, कारण ते सर्वात मोठं अन्नदान तुमच्या हातून घडेल आणि हे श्रेष्ठ दान होईल. आणि खरंच खूप छान गरजूंना मदत करा. तर अशा प्रकारे देवशयनी एकादशी आपल्याला करायची आहे.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.